मी घाबरली.
काय बेटा, पुन्हा दूध संपवलं? व्हेरी गुड बेटा, शाबाश. हॅलो पूजा, फ्रेंड्स बोल good morning, welcome
Good morning. Thank you.
to the new vlog. जा कप ठेवून ये बेटा, जा. हा फ्रेंड्स, पूर्ण दूध पिऊन टाकलं तुम्ही. हो, दूध पिली, जा. हा.
हे मला कळत नाहीये, कबूतर कसे इथे आले?
काय अबे, कबूतर आत नसतील आले. हे बघ, इकडून हा कप्पा खुल्ला सोडतोय तिथून तर नाही, किंवा इथे बसून वॉशरूम केली असावी जाळी विळीवरती कुठे. हे बघ, त्यांची तर पूर्ण जाळी वाकवली कबुतरांनी. नसतील आले रे.
ए मग हे काय?
नाही नाही, हे पक्का बाहेरून असं काहीतरी आलंय.
मम्मा, मी चालू करतोय.
नको, आता मी स्वतः घालते तुला आंघोळ, नंतर तू कर एकटी आंघोळ. आता राहू दे, आता वेळ नाही तेवढा. हा, पण आता राहू दे, आता मी घालते, नंतर मग तू कर, ठीक आहे?
करू दे ना स्वतःला.
नंतर तू कर, ठीक आहे? उद्या परवा तू एकटी स्वतः आंघोळ कर. लवकर उठ, सहा वाजता आणि स्वतः दोन तास आंघोळ करत बस, ठीक आहे? हम्म.
जाऊ दे बेटा, आता मम्मा घालते ना, तू करून घे आंघोळ. ओके, आपण बाहेर खेळायला जाऊया, ठीक आहे?
हा, तिकडे घ्यायला घेऊन जावे.
लंच टाइम फ्रेंड्स, कालचा पालकचा भात, ही नवीन भाजी बनवली आणि मेथीची सुकी भाजी पण, पापड, भात आणि चपाती. आणि त्याचसोबत जेवता जेवता आपण बघणार आहोत कालचा व्लॉग. बघा, दिवसातून एक तासाची जिम आहे माझी आता तरी, होई कधी फॉर्टी फाय फिफ्टी मिनिट्समध्येच पूर्ण होतं. आता मी ते दाखवायला सारखं सारखं चालू करेल तर मग परत कमेंट्स येतील की बाबा तू आता आम्ही काय रोज जिमचंच बघायचं का, आम्हाला बोर होतंय, हे होतंय, ते होतंय, जिमचंच. पण असं पण बोलतात की दाखवत नाही म्हणजे जातच नाही. जातोय एक तास फॉर्टी फॉर्टी फाय मिनिट्स काढून मी जाऊन पण येतोय, बट ते नाही जास्त करून शेअर होत ब्लॉगमध्ये. बाकी आज मी येता येता माझी पाण्याची बॉटल विसरून गेलो, because थोडीशी आर्ग्युमेंट झाली घरातून निघताना. Asking a question to our spouse, थोडंफार सांगणं की यार हे हे रॉंग आहे किंवा ते किंवा कसं, असं थोडंफार पण काही सांगणं किंवा विचारणं, and our spouse will take it to a different level that you always doubting or something, थोडं वेगळ्या ह्याच्यामध्ये घेऊन जाणं, तर ते थोडं डिस्टर्बिंग होऊन जातं. मग त्यामुळे थोडीशी आर्ग्युमेंट आली की not in that way, me different टाईपमध्ये काहीतरी चांगली सलाह देतो. तर झाला आर्ग्युमेंट आणि त्यामुळे मग बॉटल घेऊन यायची विसरलो. तर बघू, जिममध्ये हाय पाणी अवेलेबल, घेतलं तर तेच घेऊ.
काय बनवतो?
जवळा.
नाही म्हणजे कालवण सुका.
बघू, सुख बनवते, कालवण नाही बनवते.
बाकी फोन बघ, व्हिडिओ बघणं पण चालता. पहिला जे गॅसचं येतो याचं पूजाने ते स्टॉप केलं. ती आता लांब ह्याच्यावरती ठेवून साईडला कुठंतरी स्टँड पिन वरती ठेवून ती बघते. हे सुका बनवणार तर मी पण खाल्लं असतं जास्त.
मी सुकच बनवणार आहे.
मग ही दुसरी भाजी
त्याला मिक्स करून बनवणार आहे.
दोघांना. काय चालू होतं ते? हा परत करशील ते? परत करशील तसं? नाही करायचं, नाही करायचं. मी बोलतोय नाही करायचं. सांगितलं एकदा, ऐकावं लागेल, नाही तर फटके पडतील. नाही करायचं. ती जाळी ओपन झाली, त्यातून कबूतर आतमध्ये आले किंवा त्यातून काही टाकलंस तू खाली कचरा विचरा, मग कसं चालणार? तिथे तिथपर्यंत ते अजिबात जायचं नाही. इथल्या इथे आतमध्ये खेळायचं. काय भला? हा म्हणजे भला म्हणजे बघू जरा हे कितपत स्ट्रेच होत आहे. ते ब्लरी ब्लरी दिसतंय फ्रेंड्स. गेटच्या बाहेर दोन बायका डिस्कस करतात आहे. त्यातून साडीवाली जी आहे ती तिने भांडे ठेवले तिथं, ती भांडेवाली ऍक्च्युली, आणि ती खूप वेळ झाला आतमध्ये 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 बघतात आहे. येऊन काय सेल तर नाही करत आहे, बट ठेवून बघतात आहे. आणि हे मी का विचार करतोय, कारण की खूप किडनॅपिंगचे ह्याचे त्याचे केसेस समोर येतात आहे वगैरे, म्हणून मी जस्ट बघतोय त्यांच्याकडे. ते आता ते गेटच्या तिथे अं, ह्या साईडला छोटंसं गार्डन आहे, तिथे लहान पोरं खेळतात आहे, ते बघतात आहे का कोणतं गिराईक शोधतात आहे भांडे बिंडे घ्यायला किंवा साड्या घ्यायला. बट त्यासाठी तर मग त्यांनी आतमध्ये येऊन आवाज दिला पाहिजे ना की अं, भांडेवाली किंवा साडी असं काय. आता मी बाहेरून जरा हे करतो तर बघा ते फक्त आतमध्ये वाकून बघतात आहे. I think बिल्डिंगच्या आतमध्ये अलाउड नाही ना असं काय. ते बघा, बघा तिथून एक लहान पोरगा चाललाय, त्यांनी बघितलं वाटतं मला.
One.
नाश्ता करताना पण मी बघितलं तरी पण ते तिथेच, आत्ता पण तिथेच, ना काय विकतात आहे ना काय आवाज देतात आहे. तो वॉचमॅन पण दुसऱ्या सोसायटीचा येऊन गेला त्यांच्या बाजूने, बट त्यांनी पण काय विचारला नाही. आता बघा यांची नजर बघा बरोबर माझ्या इथं ताई घेतात जातात आहे लहान पोरांना घेऊन. एक बाळ तिथं पळालं. आता बघूया फक्त ते त्यांच्याकडे बघतात आहे का. अच्छा आत्ताशी एक आवाज दिला.
काय माहिती, जेन्युन पण असतील. फॉर शुअर त्यांनी मला बघितलंय, मग अं, कदाचित ते जेन्युन पण असतील, बट सध्या थोडंसं लागून येते यार, असं नाही व्हायला पाहिजे यार. कुणाकुणाचं हे असतं यार, ड्रीम असतं आपलं बाळ, आपलं हे ते सगळं, म्हणजे जीवापाड असतात त्या गोष्टी. विचार करा ना, ते कसं होत असेल त्या पॅरेंट्सला जेव्हा त्यांचं बाळ त्यांच्यापासून असं कोणी घेऊन जातो. विचार येत असणार आहे, माझ्या बाळाने काय खाल्लं नाही, रडतंय, दुसरे लोक त्याला कसे ट्रीट करत असतील, त्याला काय दुखापत पोहोचवली असेल, बाळ व्यवस्थित नाही, म्हणजे आई वडिलांसोबत नाहीये म्हणजे ते बाळ व्यवस्थित नाहीच आहे. त्या लोकांना काय भेटत असेल बरं असं करून लहान बाळांसोबत? हं? खेचून काढलं पाहिजे असं लोकांना सिरियसली हाती आल्यावरती. पोलीस प्रशासनाच्या हाती देणं ते ठीक आहे, सगळं ठीक आहे, but until unless no hard steps are been taken, people might not get afraid of doing such activities going further. Okay, strict actions should be taken, just handing them over to police and that's it, and the further कारवाई वगैरे. बट त्या अगोदर it's the example should be set. Okay, कायदा व्यवस्था कानून it's good, but for good peoples, what about bad they do? And बस त्यांना माहिती आहे कायदा कानूनच्या हातात आपण जाणार, शिक्षा भेटेल. कायदा कानून ते तर फॉलो नाही करत आहे जे लोक वाईट असतात ते. चांगल्या माणसांच्या हाती काय वाजतं? फक्त एक सीसीटीव्ही फुटेज, कुणी काय केलंय त्याचा चेहरा. आम्ही आमच्याकडं इलाज आहे की आम्ही कॅन्डल्स घेऊ आणि आम्ही रोडवरती उभा राहू, आम्ही अ, अ, घोषणा करू, आम्ही ला खूप साऱ्या संख्येत जाऊ, सायलेंट मार्च पास करू, रस्ता रोको करू. बट काय, ज्यांना करायचं होतं ते करून गेले. आपण त्याच्यासाठी न्याय मिळून ते आपल्या आपल्या मनाच्या शांतीसाठी न्याय भेटतो ना. बट त्या व्यक्तीसोबत पहिली बात ते चुकीचं झालंच नव्हतं पाहिजे. म्हणून गोष्टी होण्याच्या अगोदरच एक चांगल्या लोकांची सोसायटी फॉर्म झाली पाहिजे, who will take strict actions. But an example need to be set that even there are good people society who will take strict actions regarding this along with working with government. This has to be done. वाईट लोकांची सोसायटी आहे, एक चांगल्या लोकांची पण असली पाहिजे. I just wish की nothing serious to be there, ते जेन्युन असावे. तो खड्डा मोठा आहे, तो सिमेंटवालाच बरा नाही.
तुझा का करते तू गाला.
आजचं जिमिंग झालं फ्रेंड्स.
एक मॅरेथॉन आहे फ्रेंड्स जिमकडून असलेली, त्याच्यासाठी मी रजिस्टर केलं आहे. Just three fifty entry fees होती आणि फूड नेक्स्ट मंथमध्ये वाटतं ती. तर आणि त्यासोबत जिममध्ये ते न्यू इयरचं पण बाहेर मस्तपैकी ते बनवलं आहे. छान छान गोष्टी आहेत जिममध्ये. मला सरांशी बोललो, त्यांच्याकडून समजलं बऱ्याचशा काय काय गेम्स ऑर्गनाईज करतात, क्रॉसफिटचे एक्सरसाइज ऑर्गनाईज करतात सगळं. तर मी ह्याच्यासाठी केलं मॅरेथॉनसाठी. अजून बघू येत्या दिवसांमध्ये, येत्या महिन्यामध्ये काय काय अजून आपण मस्तपैकी इंटरेस्ट घेतोय सगळ्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजसाठी. पाया सूप वगैरे कुठं भेटतो कोणाला माहिती असेल तर प्लीज सांगा. वेस्टमध्ये, विरार वेस्टमध्ये, म्हणजे eighty hundred one twenty one फिफ्टीपर्यंत जाऊन एकदा सेशन वगैरे झालं वर्कआउटचं तर जाऊन एन्जॉय करायला.
ठीक है, एक घंटो ज्यादा नहीं होना।
हो गया. हा, आज घेऊन जाऊ पनीर घरी. पूजाचा मला येताना मेसेज आला होता की ती गेली सरुताईंकडे बघूला घेऊन. तर घरी मीच आहे. पटपट एक थंड पाण्याची बादली अंगावर घेतो आणि नंतरला का पहिला खाऊन घेऊ, पहिला अंघोळ करतो मग खायला बसतो. पनीर धुवून घेतलंय, पाठी अंडे पण बॉईल झालेत. त्या दिवशी राहून गेलो होतो दुसऱ्या काय कामांमध्ये, कोल्हापूरच्या ह्याच्यामध्ये स्किप झालं होतं आणि ते पनीर आता झालं खराब, म्हणजे ह्याचा मला चान्स घ्यायचा नाहीये. थोडंसं काही रिझनमुळे एक्सक्यूज केलं नाही या गोष्टी की मग ते ढकलत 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 लांब जातात. छान टेस्ट आहे. असं मी व्हिडिओज पण बघितलेत की ह्याला तिळासोबत हळदी, परत चाट मसाला लावून थोडंसं ऑइलमध्ये गिळ कसं पण नको. लास्ट वाईट
हे नको करूस
काय काय
बत्ती. घरी नाटक करते ना सगळ्या गोष्टींचं बरोबर. तिथे जाऊन पंक्तीत बसून तो क्रीम रोल खाल्लाय. ते ते लोक अभ्यास करतात ना, हा स्वतःच्या हाताने आणि व्यवस्थित.
बापरे, स्वतःच्या हाताने.
त्यानंतर ते लोक अभ्यास करतात आहेत ना, पेपर घेतला नाही त्याच्यावरती स्वतः स्टँडिंग लाईन बोलून स्लीपिंग लाईन काढते, क्लेने खेळते.
हम्म हम्म हम्म
म्हटलं वा बाबा, आणि काहीच नाही. परी चिडचिड करेल पण ही शांततेत, ही शांततेत खेळते तिथे कसलं टेन्शन नसतं
आणि तिला सोबत हवंय है ना,
यार. असं पोरांमध्ये ती राहिली ना, हाताने खेळायचं बिळायचं सगळं करेल ती.
करेल ती. हा, पनीर खाऊन झाला आता एक आईस आईस नाही सॉरी चीज क्यूब पण.
अरे ते शॅलो फ्राय कर ना थोडस.
हम्म मला बरोबर लागतं रे.
भाजी खाल्ली पण ते Bhaavya नाहीये ना तर घर बघ कसं राहिलंय व्यवस्थित.
चीज क्यूब पण झाला.
Bhaavya आल्यावरती घराची अवस्था आणि Bhaavya नसल्यावरती घराची अवस्था बघून घे.
हा हे बघा, मी एक सेकंड दाखवतो तुम्हाला. मी पडलेलो असंच, पूजाने छानपैकी पॉईंट सांगितला. आता घर दाखव. ते बघते तू आता ही कपडे ही तिने आता काढलेले आहेत बरं का, आता चेंज करताना.
पसारा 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 नाहीये. ओके, हा झाला बेडरूम. हा मधला पॅसेज मोस्टली नसतंच काही ते. किचन पण बघा, आता ते प्लास्टिक मी काढलंय पनीर काढ काढायला. हे आता भांडे मी घासून टाकेल, मला जेवणासाठी ठेवलेले, हे पण ठीक आहे. आणि हॉल, खास करून हॉल
आले ग, खालीच आले.
ऑलमोस्ट ऑलमोस्ट सगळं काय व्यवस्थित आहे. तर इट्स ती एज आहे ना बुग्गूची, त्या एजमुळे हे पसारा होत असतो आणि तो किती पण आवरला तरी तो निघतो. आणि तो पसारा आता सध्या चालले सरुताईंच्या घरी, ठीक आहे. आणि आता बुग्गू नाही आहे घरी, तर हे असं आहे. थोड्या वेळाने अजून क्लीन होईल, कारण की मी आता घरी, मी सगळं व्यवस्थित ठेवेल. पूजा बाय the way चालली आहे सरुताईंसोबत भाजीपाला आणायला आणि I am liking it because मला हवंय तिने बाहेर पडावं, वॉक करावं, जाऊन यावं. थोडं दिवसा गेली असती तर अजून सनलाईट अंगावर पडली असती तर अजून बरं वाटलं असं.
मार्केट संध्याकाळीच भरतो ना पाच नंतर.
नाही नाही, असं पण वॉक करायला कधी म्हणजे असं त्या त्यांच्यासोबत किंवा एकटी किंवा माझ्यासोबत चल बाहेर गार्डनमध्ये किंवा काय हे.
स्वतः जाऊन येतो सात वाजता जिम मधून.
इकडे सगळे एक्सक्युजेस आहेत. मी पण माझं जेवण झालं होती खाली जाणार आहे वॉक करायला, ठीक आहे.
हम्म, मग तिला पण घेऊन जा सोबत.
तर मी कसं घेऊन जाते त्यांच्या घरी आहे ना.
मग तिला बोलवते नंतर, मग जा तिला पण जरा घेऊन फिरून आण.
अरे चालली आहे तर मस्तपैकी पाणीपुरी बिनीपुरी खाऊन येऊ.
इथेच जाणार आहे.
बाय बाय.
बाय.
ही पूजाने आज बनवलेली सुकट आणि ही भाजी मिक्स करून. हम्म.
जेवला नाही?
काय का विचारतेय सारखं सारखं का विचारते मला प्रश्न?
जेवला नाही? खाल्लेला नाही म्हणून विचार.
माझ्यावर लक्षात होते का?
मला लक्ष ठेवायची गरज नाही, तू खाल्ला नाही म्हणून विचारते.
हां, मग तसंच मी पण काय काय प्रश्न तुझ्या चांगल्यासाठी किंवा मला खात्री पटावी म्हणून विचारत असतो. Not every question किंवा कोणताही प्रश्न तुझ्या डाऊटसाठी नसतो तुझ्यावरचा.
ग बस, राहू दे.
तो काही गोष्टी मला समजाव्या म्हणून पण असतं, मला पण क्लॅरिटी हवी म्हणून. तू कसं विचारलं जेवला की नाही, तसंच मी विचारतो. पूजा ही गोष्ट केली का? पूजा हे असं करायचंय का? पूजा तुला तसं करायचंय का? चल आलो मी जाऊन.
भा- भांडी घासणार होतो मी.
हा मग भांडी घासेल ना आल्यावरती. आत्ताच पाहिजे असा टायमिंग दिलाय का कुठे?
काय बनवलं एवढं टाइम आहे.
असा टायमिंग दिलाय का कुठे की आत्ताच पाहिजेत करून?
पण ते हाताबरोबर करून टाकायचं असतं, कशाला वाट.
जाऊन आलो मी, थोडं जेवलोय, थोडं वॉक करून येतो, मग घासतो ते. पूजा पण ऍक्च्युली एक्सरसाइज करते थोडीफार, तिच्या परीने करते.
तीनच अंडी आहेत, एक डझन अंडी घेऊन ये.
ठीक आहे. नाहीतर असं का स्टेअर्स चढते वगैरे चालते विलक, म्हणजे नॉर्मली पण येता जाताना ती मोस्टली स्टेअर्सच यूज करते.
हा का?
असं येतं ना, तुम्ही एकदमच अनहेल्दी राहता, असं नाही आहे. And we don't want to be perfectly healthy.
हो, नाही नाही,
मी सांगून टाकतो बाबा, नाही.
असं काही नाहीये.
एन्जॉय करत करत लाईफ जगायची, सगळं काय खाऊन पिऊन काय.
एक्सरसाइज म्हणजे काय आता? एक्सरसाइज म्हणजे काय असतं हे हे आणि असं खाली वाकत अक्षरशः आपली घरातली कामच करून जे एक्सरसाइज होते तेच.
मग भांडे घासून टाक ना तेवढे मग.
मीच घासणार. कशाला रे?
<laughs> मी काय बोलत होतो? मी विसरलो, जाऊ दे. बाय the way, पूजा आता मार्केटलाच तर जाऊन आली ना, अंडे घ्यायचं विसरली. अंडे घ्यायला आलो पण न कळत मी स्कूटी घेऊन आलोय, जे की इथून वॉकेबल दोन तीन मिनिटाच्या डिस्टन्सवरती. नर्वसनेस मध्ये आणि दिमाग आपला ऑटो पायलटवर चालता ना, त्या ह्याच्यामध्ये स्कूटी घेऊन निघालो मी. बिल्डिंग मध्ये अशी चप्पल बाहेर ठेवणं अलाउड नाहीये, म्हणजे चांगल्यासाठी. पण पूजा ते हमेशा विसरते, पण मी काय त्यासाठी तिला बडबड करत नाही. पण हेच जर माझ्याकडून झालं तर. फायनली पूर्ण दिवस खेळून घरी आली रिटर्न. बघू.
अगं बाई, तुला घरदार आहे की नाही? बाय Bhaavya. बाय कर दादाला. बाय बाय.
पूजा, हे काय घेतलंय तू?
जेवण.
हे एवढूसच?
हा, नंतर घेईन पुन्हा.
हे परत घ्यायचं आहे तू एवढूस जेवून झोपू नको.
तिखट झालं म्हणून तिने खाल्लं नाही.
आणि कालचा ब्लॉग रात्री साडे दहा वाजता अपलोड झालाय. जरा काय काय गोष्टींमध्ये अडकून आहे फ्रेंड्स ते, म्हणून नाही मला म्हणजे जाऊ द्या, नको सारखं सारखं त्या गोष्टींवरती एक्सक्यूज.